नमस्कार मंडळी, Ritam Marathi या आपल्या सर्वांच्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत. रोज आपण या बुलेटिनच्या माध्यमातून automobile क्षेत्रातील महत्त्वाच्या घडामोडी पाहत असतो. आजही आपण या क्षेत्रातील महत्त्वाच्या बातम्या पाहूयात. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करू. hyundai या लोकप्रिय वाहन कंपनीने काही दिवसांपूर्वीच आपले hyundai Creta facelift हे मॉडेल लॉन्च केलंय. मात्र या मॉडेलची मागणी वाढल्याने आता ग्राहकांना या मॉडेलसाठी काही वेळ प्रतीक्षा करावी लागेल. hyundai कंपनीची क्रेटा डिझेल, ज्याचे इंजन 1.5 लिटर 116 BHP torque generate करते, हे इंजिन 6 स्पीड मॅन्युअल गिअरबॉक्सशी जोडण्यात आलेले आहे. या मॉडेलची ग्राहकांना प्रतीक्षा करावी लागणार आहे. म्हणजेच उदाहरणार्थ समजा जर का तुम्ही हे मॉडेल आज बुक केले तर तुम्हाला याची डिलिव्हरी मिळण्यासाठी 4 ते 5 महिन्यांसाठी प्रतीक्षा करावी लागू शकते. तसेच दुसरी घडामोड अशी आहे की आपण काही दिवसांपूर्वी hyundai company Talegaon येथे कित्येक हजार कोटींची गुंतवणूक करणार आहे याची बातमी पाहिली होती. देवेंद्र फडणवीसांच्या बरोबर त्यांचा एक करार देखील झाला होता. आता hyundai motor India limited कंपनीकडनं काही अटींची पूर्तता केल्यानंतर आणि संबंधित सरकारी अधिकारी आणि भागधारकांकडून नियामक मंजुरी मिळाल्यानंतर तळेगाव येथील प्लांट अधिग्रहण करण्यात आला आहे. तसेच तिसरी महत्त्वाची आणि ग्राहकांसाठी आनंदाची की hero कंपनी आपली Xtreme125R bike भारतात लवकरच लॉन्च करत आहे. लॉन्चिंगच्या आधीच अपकमिंग बाईकचे फोटो सोशल मीडियावर व्हायरल झालेत. नवीन Xtreme125Rचा लुक स्पोर्टी असल्याचे या व्हायरल फोटोंमधून दिसून येत आहे. लॉन्च झाल्यानंतर Xtreme125R ही बाईक TVS Raider 125शी स्पर्धा करेल. तर मित्रांनो, या होत्या automobile क्षेत्रातील आजच्या महत्त्वाच्या घडामोडी. अशाच नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या Ritam Marathi या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर उद्या पुन्हा एकदा भेटूयात ताज्या घडामोडींसह. धन्यवाद.